नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव जिल्ह्यातून आलेल्या नागरिकांनी विविध तक्रारी सादर केल्या असून दुपारपर्यंत साधारण 50 तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स्वतः तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेत त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रशासनाच्या विविध विभागाकडून देखील तक्रारीची तातडीने दखल घेण्यात आली.
आज लोकशाही दिनाचे आयोजन केलेले आहे, नागरिकांना काय आव्हान करा?
लोकशाही दिवसाचे आज आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांना 2-3 बाबीचे आवाहन करणार आहे. काय एक आहे की काय जो कोर्ट संबंधित प्रकरण आहे तो त्या गोष्टीमध्ये जसे तुमची काय कोर्टमध्ये डिस्प्यूट चालू असेल ते लोकशाही दिवसात येत नाही. अब जैसे एक ठेवीदारांचा विषय होता जो पतसंस्थांमध्ये जो 2007, 8, 9मध्ये जो फ्रॉड झाले होते, असे 29 लिक्विडेटर्स ऑलरेडी प्रशासनाने नेमलेला आहे. लिक्विडेटर जो रिटायर झाले होते त्याला बदलून पण देण्यात आलेलं आहे, जो व्यवस्थित काम करत नाही होते त्याला बदलून देण्यात आलेलं आहे. आणि आज के डेटमध्ये लिक्विडेटर्स काम पण करत आहे आणि लिक्विडेशन प्रोसेस आणि त्याची जो काय वसुलीची जो प्रक्रिया आहे आणि ऑक्शन वगैरेची प्रक्रिया आहे ते आपण व्यवस्थित करून या ठिकाणी लोकांचे पैसे पण जाय. परंतु ज्या लोकांचे अजून पैसे मिळालेले नाही ते वारंवार आपल्याकडे येत आहे, परंतु याचीमध्ये ऑलरेडी प्रक्रिया झाली आणि त्याच्यामध्ये जो कॉपरेटिव्ह कोर्ट आहे, सहकारी कार्य कोर्ट आहे, त्या ठिकाणी त्याला संपर्क करणं अपेक्षित आहे. त्या एक विषय लोकशाही दिवसात येतोय. दुसरा आहे की अतिक्रमणच्या विषयामध्ये त्यांनी ग्रामपंचायतला संपर्क केला, परंतु त्यांनी अतिक्रमण काढलेलं नाही. त्याच्याबद्दल डेप्टी सीओ पंचायतला आपण या ठिकाणी सूचना दिलेली आहे आणि नगरपालिका, महानगरपालिका, नगरपालिकामध्ये प्रमाण कमी आहे, महानगरपालिका आणि याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण काही ठिकाणी खाजगी प्लॉटिंग झालेलं आहे आणि प्लॉटिंगवर अतिक्रमण, परंतु ते खाजगी भूमालकांची जबाबदारी आहे. तर या गोष्टीची पण आपण जबाबदारी घ्यावा, लक्षात घ्यावा. लोकशाही दिवसमध्ये येणारे वारंवार तक्रारचा आपण यापर निर्गत करण्याचा प्रयत्न करतोय. वारंवार तक्रारदारांची संख्या पण कमी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जो जो लोक तक्रार घेऊन येत होते वारंवार त्या सगळ्या गोष्टी पण मोठ्या प्रमाणात कमी झाल्या. आज वारंवार तक्रारदारमध्ये ओनली 2च जण होते. तो या गोष्टी पण आपण बऱ्यापैकी प्रश्न सोडवलेला आहे आणि ही एक पॉझिटिव्ह भूमिका आहे. लोकशाही दिवसमध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणात यावं, आपले तक्रार तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल आणि नगरपालिका महानगरपालिका स्तर असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करावा. ऑनलाईन पण आज के डेटमध्ये सुविधा आहे, PG portal आहे, आपले सरकार सेवा पोर्टल आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तो 24 तास लोकशाही दिवस असतो, कधी तुम्ही येऊ शकता. तर माझी यही विनंती आहे की आपण ऑनलाईनची पण उपयोग करावा, क्योंकि थेट त्याची माहिती आदरणीय मुख्यमंत्रीपर्यंत जातो. धन्यवाद.